चौकशी झाली, आज वकिलासोबत बडगुजर आले होते. नेमकं काय आजच्या चौकशीमध्ये अतिरिक्त माहिती तुम्हाला मिळाली?
आजच्या चौकशीत त्यांनी काही प्रश्नांची आमच्या उत्तरं दिली, त्यांनी काही प्रश्नांची उत्तरं लेखी स्वरूपात देणार असं त्यांनी त्यांच्या वकिलांनी सांगितलेलं आहे की त्यांना काही प्रश्न कायदेशीर त्यांना उत्तर द्यायचे असतील, त्यामुळे त्यांनी ते उत्तरं लेखी स्वरूपात देतो असं सांगितलेलं आहे. त्याकरता ते वेळ घेऊन गेलेले आहेत. त्यामध्ये
सर, मेन जी पार्टी आयोजन करण्यात आली होती त्या पार्टीच्या अनुषंगाने ही सगळी चौकशी सुरू आहे. ते पार्टी कोण आणि कुणासाठी म्हणजे ते केलं होतं हे काही समोर आले चौकशीतून?
काही आमच्या चौकशीत समोर आलेल्या काही गोष्टी आहेत, परंतु ते आता चौकशी पूर्ण झाल्याशिवाय आपल्याला डिस्क्लोज करता येणार नाही. त्यामध्ये
सर, अजून किती दिवस ही चौकशी अशी सुरू राहणार?
असं काही आता निश्चित सांगता येणार नाही, कारण चौकशी आहे. चौकशीला प्रश्नाला ज्यावेळा प्रत्येक वेळा आपण चौकशी करतो त्यामुळे आणखी नवीन नवीन प्रश्न तयार होतात. ती चौकशी संपल्यानंतरच आपलं सांगतो.
सर, इतरांची देखील आपण चौकशी केली, त्या चौकशीमध्ये काहींनी तुम्हाला जबाब दिलेला आहे की सलीम कुत्तासाठीच ही पार्टी आयोजित करण्यात आली होती. नेमकं याच्यामधलं तथ्य काय?
इतरांनी आमच्याकडे काय जबाब दिले ते आमच्याकडे चौकशीतच आहे, त्यामुळे कोणासाठी केली, काय केली हे सगळं आम्ही चौकशी पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला त्याचं हे करतो आम्ही.
सर, बडगुजरांच्या व्यतिरिक्त अजून कोणी पॉलिटिकल लोक यामध्ये आहेत का, त्या पार्टीत गेले होते किंवा असं काही?
तर आता तो त्याचा डिस्क्लोजर करता येणार नाही, कारण चौकशीला थोडी वाद आहे त्यामध्ये.
बडगुजरांना कधी बोलवलंय परत चौकशीसाठी?
त्यांनी आता 2 दिवसाचा वेळ मागितलेला, त्यांनी सांगितलेलं आहे की मी त्यांच्या वकिलांनी सांगितलं की जे प्रश्न आपण त्यांना विचारले होते त्यांनी काही प्रश्नांची उत्तरं दिली, काही त्यांना असं वाटतं की कायदेशीर त्यांना लेखी उत्तर देणार, त्यामध्ये त्यांनी 2 दिवसाचा वेळ मागितलेला आपल्याकडे.
आतापर्यंत किती प्रश्न विचारून झाले असतील सर, म्हणजे नंबर ऑफ क्वेश्चन्स?
आता तशी मी काही काउंटिंग आपली झाली नाही आहे, पण बऱ्यापैकी विचारलेलं आहे त्यांना.
अजून किती जणांची चौकशी झाली आहे?
आपण सांगितलं जवळ 17-18 लोकांची चौकशी झालेली आहे याच्यामध्ये
तर व्यंकटेश मोरेची पण चौकशी झाली का या सगळ्या प्रकरणात?
झालेली आहे.
त्याचा नेमकं काय सहभाग आहे सर, त्याचा काय?
ते चौकशीच्या नंतर पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला डिस्क्लोज करणार.
अजून काही व्हिडिओ आलेले आहेत का? म्हणजे तो जो पहिला व्हिडिओ झाला आलाय, व्हायरल झालाय, त्याच्या व्यतिरिक्त अजून काही व्हिडिओ?